शेती हा भारतीय संस्कृतीचा आणि अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या कष्टातूनच आपण आपल्या देशाच्या अन्नधान्याची गरज पूर्ण करतो. मात्र रासायनिक खतांचा अतिवापर केल्यानं जमिनीचा पोत बिघडत आहे, उत्पादन क्षमता कमी होत आहे आणि पर्यावरणालाही धोका निर्माण झाला आहे. माती ही केवळ शेतीसाठीच नाही, तर पर्यावरण संतुलनासाठीही महत्त्वाची आहे. मातीमध्ये पाणी साठवण्याची, अडवण्याची आणि शुद्ध करण्याची नैसर्गिक क्षमता आहे. पण ती क्षमता टिकवणं अत्यंत गरजेचं असतं. यासाठी मृदा संरक्षणाला प्राधान्य देणं आवश्यक ठरतं. यामध्ये वनविभागाने महत्त्वाची भूमिका बजावत गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प उभारला आहे. गांडूळ खतामुळे मातीची सुपीकता टिकून राहते, जमिनीचा पोत सुधारतो आणि शेती अधिक टिकाऊ होते. गांडुळाच्या मदतीने कचरा, पालापाचोळा, शेणखत आणि शेतीतील अवशेषांचे खतामध्ये रूपांतर केले जाते. गांडुळाची हालचाल जमिनीला सच्छिद्र करते. वनस्पतीजन्य टाकाऊ पदार्थ खाऊन ते विष्ठेद्वारे जमिनीत पोषक घटक मिसळतात. परिणामी जमीन सुपीक होते, जीवाणूंची संख्या वाढते आणि शेतीच्या उत्पादनात मोठी वाढ होते. वनविभागाच्या माध्यमातून सुरू केलेला हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतोय. गांडूळ खत म्हणजेच व्हर्मी कंपोस्ट, नैसर्गिकरित्या तयार होणारे असे खत जे शेतीला नवी ऊर्जा देते.
पाण्याची टाकी आहे, हिचं चार पार्टमध्ये आपण विभागणी करत आहे. तर खालच्या पार्टमध्ये आपण विटाचे तुकडे किंवा दगड हे वापरलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरच्या पार्टमध्ये आपण रेती वापरलेली आहेत. त्याच्यानंतरच्या पार्टमध्ये आपण माती वापरलेली आहेत आणि त्याच्या वरच्या सगळ्यात वरच्या पार्टमध्ये आपण गांडुळाचं खाद्य म्हणजे शेणखत, पालापाचोळा, कुजलेला पालापाचोळा हे वापरून मिश्रण तयार करून त्यामध्ये गांडुळं टाकलेले आहेत. आणि तिथं गांडुळं जिवंत झाल्यावर आपण एक बघत आहे की एक पाण्याची टाकीवरती लावलेली आहे आणि त्या पाण्याच्या टाकीमध्ये खाली छिद्र करून त्याला सुतळीसुद्धा लावलेली आहे. तर आम्ही दर दिवशी तिथं 5 लिटर पाणी टाकतो आणि त्या टाकीतून थेंब थेंब पद्धतीने पाणी खाली येतो आणि पूर्ण व्हर्मी वॉश होऊन खाली तुम्ही दिसत आहे इथं कलेक्ट केल्या जातो आणि त्याला वेगळ्या बॉटलमध्ये स्टोअर केल्या जातो.
गांडूळ खत तयार करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे.
गादी वाफा पद्धतीने गांडूळ खत तयार करण्यासाठी जागेची निवड करताना जमीन पाण्याचा निचरा होणारी असावी. तसंच यासाठी सावलीची आवश्यकता असते. त्यामुळे शेड आपल्या आवश्यकतेनुसार बांधावे. गांडुळाचे ऊन आणि पावसापासून संरक्षण करता येईल अशा पद्धतीनं शेडची उभारणी करावी. सोबतच पाण्याची व्यवस्था जवळ असावी. शेड बांधून झाल्यानंतर त्यामध्ये चौकोनी आकाराचे उभे बेड तयार करावे. हे तयार करताना जमिनीवर सावकाश कुजणाऱ्या सेंद्रिय पदार्थांचा 2 ते 3 इंच जाडीचा थर तयार करावा. त्या बेडवर अर्ध कुजलेले शेणखत 2 ते 3 इंच पूर्णपणे पसरवून घ्यावे. त्यावर 1 ते 2 महिने कालावधीचे, ज्यामध्ये गवत कापून मिसळलेले आहे, असे शेण 1 फुटापर्यंत जाडीचे पसरवून घ्यावे. शेणाचं तापमान हे खूप गरम आणि खूप थंड राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतरच त्यावर गांडूळ सोडावीत. गांडूळ सोडल्यानंतर पुन्हा कुजलेल्या शेणखताचा 2 ते 3 इंच जाडीचा थर पसरवावा. सगळ्यात शेवटी बेडमध्ये ओलावा राहण्यासाठी गोणपाटाचा वापर करावा आणि दिवसातून 2 ते 3 वेळा गोणपाटावरती पाणी शिंपडावे, जेणेकरून बेडमध्ये ओलावा राहील. अवघ्या 2 महिन्यात तयार होते उच्च दर्जाचे गांडूळ खत.
गांडूळ खताचा वापर हा जैविक खत म्हणून वापरला जातो आणि रासायनिक खतापेक्षा हे खूप उपयुक्त आहे. यामुळे जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीची सच्छिद्रता वाढते आणि पिकांना पण याचा उत्पन्नाच्या वाढीवर फरक होतो, उत्पन्नात वाढ होते आणि उत्पन्नाची क्वालिटी जी आहे ती वाढल्या जातो. गांडूळ निर्मिती ही पक्क्या शेडमध्ये जर आपण तयार करत असोल तर याला त्याची प्रजनन क्रिया ही वर्षभर चालत असल्यामुळे आपण याला 12ही महिने याची निर्मिती करू शकतो.
अशा पद्धतीने प्रक्रिया केल्यास उच्च दर्जाच्या गांडूळ खताची निर्मिती करता येते, जे शेतीला फायदेशीर ठरत आहे. गांडूळ खतामुळे जमिनीचा सामू योग्य प्रमाणात राखला जातो. मातीची पाणी शोषण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता वाढते. पिकांची वाढ वेगानं होते, तसंच पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. फळे, फुले, भाज्यांचा रंग, आकार, चमक आणि चव सुधारते. उत्पादनात 40 ते 80% वाढ होते. रासायनिक खतांचा खर्च कमी होतो आणि याचा पर्यावरणालाही फायदा होतो. वनविभागाच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचे रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी झाले आहे. नैसर्गिक आणि दर्जेदार गांडूळ खत वापरून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा झाला आहे. हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशा निर्माण करणारा आहे, कारण तो केवळ उत्पादन वाढवण्यासच नव्हे तर पर्यावरण रक्षणासाठीही मोलाचा ठरतो. वनविभागाच्या या पुढाकारामुळे शेती आणि पर्यावरण यांच्यातील नातं अधिक घट्ट होत आहे.